मेरे घर में राम आये है, कल्याण पश्चिमेत दुमदुमला श्रीराम नामाचा गजर. श्रीरामनवमीनिमित्त निघालेल्या स्वागत यात्रेत हजारोंचा सहभाग. एकीकडे काही महिन्यापूर्वीच अयोध्या नगरीतील भव्य मंदिरात प्रभू श्रीराम विराजमान झाल्याने संपूर्ण देशभर आनंदाचे वातावरण पसरले आहे, ज्याचे प्रतिबिंब काल असलेल्या श्रीरामनवमी निमित्ताने कल्याण पश्चिमेत निघालेल्या शोभायात्रामध्ये पाहायला मिळाले. येथील ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्यापासून निघालेल्या या शोभायात्रेमध्ये कल्याणातील सकल हिंदू समाजाच्या एकजुटीचे दर्शन घडल्याची प्रतिक्रिया माजी आमदार नरेंद्र पवार यांनी दिली. अयोध्येमध्ये तब्बल 500 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर रामलल्ला मंदिरात विराजमान झाल्यानंतर असणार ही पहिली श्रीरामनवमी होती. त्यामुळे कल्याणसह देशभरातील रामभक्तांमध्ये मोठा उत्साह दिसून येत होता. या पार्श्वभूमीवर सहजीवन सेवा मंडळाच्या माध्यमातून कल्याण पश्चिम येथे श्रीरामनवमीनिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. कल्याण पश्चिम येथील दुर्गड किल्ल्याजवळील देवीच्या यथोचित आरती झाल्यावर दुर्गाडी चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर पुष्पवृष्टी करून हजारो रामभक्तांच्या उपस्थितीत दुर्गाडी चौकातून या शोभायात्रेला प्रारंभ झाला, ज्यामध्ये कल्याणातील अनेक मान्यवर नागरिक, सामाजिक संस्था, आध्यात्मिक मंडळे आणि शेकडो हिंदू बांधव, महिला भगिनी आणि आबालवृद्ध पारंपरिक वेशात सहभागी झाले होते. ज्याच्या त्याच्या तोंडी केवळ एकच प्रभू श्रीराम जयघोष दिसत होता. दुर्गाडी चौक, लाल चौकी, सहजानंद चौक, देवी अहिल्याबाई होळकर चौक, लोकमान्य टिळक चौक आणि पारनाका नाकामार्गे प्रभू श्रीराम मंदिरात दाखल झाली. श्रीराम मंदिरात येथे शेकडो भक्तांच्या उपस्थित महाआरती करून या शोभायात्रेचा समारोप झाल्याची माहिती माजी आमदार नरेंद्र पवार यांनी दिली. यावेळी चौका चौका शोभायात्रेचे कल्याणकडून अतिशय उत्साहात स्वागत करण्यात आले. दरम्यान या शोभायात्रेत हिंदू संस्कृतीचे प्रदर्शन करण्यात आले असून जिथे तिथे श्रीराम जय श्रीराम हा एकच नारा ऐकायला येत होता. आजपर्यंतची कल्याणातील श्रीरामनवमीची ही सर्वात मोठी भव्य शोभायात्रा ठरली, ज्यामध्ये अनेक हिंदू संघटना, विविध समाज आणि घटकांचे चित्ररथ साकारले होते. या शोभायात्रेमध्ये केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील, सहजीवन सेवा मंडळाचे अध्यक्ष आयोजक मधुर फडके, भाजप कल्याण पश्चिम मंडल अध्यक्ष वरुण पाटील यांच्यासह अनेक मान्यवर, विविध संस्था, सामाजिक कार्यकर्ते आणि कल्याणमधील सर्वपक्षीय सकल हिंदू समाजाने सहभाग घेतला होता. Report, Dombivli fast, Kalyan Paschim.
रामनवमीच्या निमित्ताने आज ठिकाणी भव्य रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. 22 जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्र विराजमान झाले आणि त्यानंतरचा पहिला रामनवमीचा हा उत्सव पूर्ण देशभरामध्ये अत्यंत उत्साहाने साजरा केला जातोय आणि म्हणून आज कल्याणमध्ये देखील या प्रकारची भव्य रॅली प्रभू रामचंद्रांची आज कल्याणमध्ये संपन्न होत आहे. सकल हिंदू समाज आज या रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे. विविध समाजातली लोकं विविध धर्मातली लोक, विविध पंथातली लोक, विविध प्रांतातली लोक मोठ्या संख्येने आज प्रभू रामाचा जय जयकार करत आज या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.